किती वाजले आता? लाईन आली वाटतं. चला आता पाणी भरून येतो. पाहुणे झोपले, बाकुळा झोपली, टाइम बी झाला पाण्याचा. ए बाकुळा, मी ना पाणी भरून येतो.
आ? हा जा.
पाहुणे ह्या इकडे झोपेल.
हा हा.
निवांत झोप तू.
हं.
मी येतो, बेरी बीर देऊन येतो. सांगतो मी हा.
हा जा.
छान. पाहुणं बी गेला आता. बाई एकटीच घरात. मला तर काही झोप येणार नाही बा आता.
हो, काय हो?
काय नाही, ते मच्छर डसू राहिले.
अंगावर घेऊन झोपा ना मग.
हा.
हं.
घेतो. झोपेल तर काही सांग.
हो, काय हो?
काय?
काय हो राहिलं तुम्हाला?
झोप नाही नाही ते मच्छर चावरले.
झोप नाही ना?
नाही ना.
मग ते गेले पाणी भरायला, त्यांच्या संग जायचं होतं मग.
झोप ते कधी गेला मला माहितीच नाही.
हा, ते गेले.
मच्छर चावरले.
पाणी पण देऊ का मग?
हा, पाणी दे ना.
ते बॉटल बरं आहे का त्याच्यात?
हा, याच्यात थोडं तुम्हाला पाहिजे का?
नाही, मला नाही पाहिजे, तुम्हालाच गरज आहे पाण्याची.
बरं बरं.
अंगावर नव्हतं का तुम्हाला?
अंगावर नव्हतं ना.
मला झोप येत होती. झोपू का आता?
हा मग.
हा झोपा तुम्ही, मला झोप काय नाही, मच्छर लई डसू राहील मला.
अहो, कुठं मच्छर आहे?
नवीन नवीन जागेवर झोप नाहीत मला.
मला एक नाही डसा ना. हा, ते नवीन आजच आले ना तुम्ही, त्याच्यामुळे होत असेल तसं.
हा, नवीन जागेवर झोप नाहीत मला.
मग आता काय जागीच राहायचं का?
हा जागी तर तुम्ही झोपा.
हा.
झोपून तुम्ही.
तू म्हण ना, ते सांगितलं डायलॉग म्हणून.
हं.
का?
मला तुला सांग बोलायचं.
हा.
लय दिवसाची एक गोष्ट सांगायची असं.
हं.
हं.
तुम्हाला एक सांगू का मी?
काय?
तुम्हाला लई दिवसाच बोलायचं आहे मला.
अहो, ह्यो काय टाईम आहे का आता बोलायचा?
मग आता कधी बोलायचं?
निम्मी रात्र झाली, झोपा आता, सकाळी बोला काय असं नाही.
नाही नाही, आताच बोलावं लागेल ते.
आता काय असं बोलायसारखं?
आताच बोलावं लागेल, सकाळी नाही बोलणार येणार ते.
नाही.
नाही, मला जे आहे ना, तुमच्यासाठीच मुक्कामाला राहिलो इकडं.
हं. हा.
हा.
हो, असं काही नका बोलू, मानावर जर ऐकलं ना तर अवघड होईल.
ते काही नाही, ते झाले पाणी भरलं.
हा, ते गेले पाणी भरलं, पण मग असं मला एकटे पण तुम्ही असं बोलू राहिले.
काही नाही, नाश्ता दे त्याला, माझा आहार पाहिजे त्याला मी.
हा.
हो.
पण मग ते असं तर वाटत नाही तुम्हाला.
नाही, ते नशे ते कधी मध्ये घेते, तुम्हाला मी माहीत कळणार नाही. ते माझ्यासोबतच पित होते, ते कोणासोबत नाही पित.
आणि काय बोलायचं होतं तुम्हाला?
तेच ना, मी तुमच्यासाठीच मुक्कामाला राहिलो म्हणलं इकडं.
अहो, आता हे रात्री 12 वाजले आणि तुम्ही आता बोलू राहिले, कसं वाटतं?
मग काय होतं त्याला?
ते काही नाही, तुम्ही झोपा.
मी तर झोपणारच येतच.
मग झोपून घ्या ना.
झोपतो मी.
झोपा मग, मला पण झोपू द्या.
मारून थोड्या गप्पा, कशाला झोपते आता?
हा, अहो मला झोपू द्या, मला परत सकाळी लवकर उठायचं.
नका झोपू तुम्ही आता, काय करा ऐका.
तुम्ही इकडं कुठं चालले?
मी सांगू का तुम्हाला?
काय?
तुमच्यासाठीच मुक्कामाला थांबलो इकडे.
हो, असं काही बोलू नका, माझ्या नवऱ्याला बेकार बरं का.
कायचा बेकार आहे ते, मला माहिती काय ते.
काय म्हणजे?
काय टेन्शन, दारू पाहिजे मी चालले.
अहो, ते दारू उतरलं सकाळी मारीन मला.
नाही मारीत ते, मला माहिती काय.
काय म्हणजे दारू उतरलं मारायचं नाही का मला?
ते कुठे इकडे हे ते झाले मळ्यात.
अहो, पण मग तुमची अशी सवय तर मग कामी थांबायचीच नाही पाहुणे तुम्ही.
तुमच्यासाठीच थांबलो मी.
माझ्यासाठी म्हणजे मला लग्न व्हायला पोर आहे मला दोन.
मग त्याला काय होतं?
काय होतं म्हणजे?
मग
हो, या असे विचार नका ठेवू तुम्ही, सारखं तिकडं.
काय सारखं तिकडं? तुमच्यासाठी थांबलो मी, तुम्ही म्हणते सारखं तिकडं.
हे आता काय करावं बाई? मला ना झोप येऊ राहिली नाही तर मग मी जाते बाहेर, मी जाते पाणी भरायला.
कशाला थांबा आता, मारून गप्पा. तो नाही जाता.
ये ना.
हा.
काय रे, झोपली नाही का?
अरे डचकलं झोपी, रडत होत्या, काय झालं काय माहिती त्यांना.
हा, कसं काय गाड्या?
ते स्वप्न पडलं होतं मला.
हो का?
त्याच्यामुळं.
मी तू सांगून का तुम्ही चाललो पाणी भरलं म्हणून.
हा.
ते डचकले होते त्या.
हा हा.
बसा.
हम्म.
तुला झोप येईल का कुणाला?
आणि ते डचकले, ते रडत होते, मग माझी झोप मोड झाली ना.
हा का?
हा.
तुम्ही बसा ना.
हा ना, मी वावरात गेलो, मोटर चालू आहे ना, मग आलो.
हम्म. हम्म.
तुम्ही पाणी भरायला गेलते ना?
हा ना.
काय आलं मग?
मोटर चालू आहे ना, लाईन नाही.
बरं झालं आलं, तू डचकले त्याले.
हो का?
हम्म.
बरं तुम्ही तिथं,
हो ना.
नाहीतर मग आवड झालं असतं.
हो.
अवघड झालं असतं. बरं जाऊ जाऊ का मी?
काय मग? काही चहा पाणी नाश्ता घेतला असता ना?
नको, जातो मी आता.
हा.
काय चहा पाणी नाश्ता.
अहो मग पाणी ताप तुम्ही आंघोळ आंघोळ तर करून जा.
ए करते का चहा बी?
जाऊ दे आता, काय झालंच नाही तर काय आंघोळ करू आता, येऊ का?
हा. नाही ना. मी काय म्हणतो, चहा पाणी घेतली असते ना.
नको, जाऊ दे, आज जातो मी.
हा.
तू आला, तू काय पाणी भरलं नाही.
जाऊ द्या, जाऊ
नाही ना, मग लई नसतं ना.
जातो मी आता, काय मग काय जमलं नाही, येऊ का?
हा, चाल दम्मा जाय मग.
हो.
जा निवांत.
हो.
जाऊ दे, बरं झालं गेले.
हा.
अहो ते पाहुणे तुम्ही गेले पण झोपा नसतं, नुसतं सारखं उड्या मारवलं इकडून तिकडं.
हो. अरे बापरे.
बरं झालं तुम्ही आले लवकर.
लईच बेकार करायचं मला ते.
हा, याच्यानंतर आहे ना पाहुणे घरी आणायचंच नाही मुक्कामी.
काय माहिती, त्यांना पाजली होती.
हा, तुम्ही दारू पिले होते का?
त्यांनी पाजली होती मला.
हा, म्हणूनच असं झालं मग.
तेच ना मग. आणि ती मोटर चालू झाली नाही.
नाही का?
नाही ना, काय झालं का इंस्टाग्राममध्ये साप होता.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या आता काय बसू.
बरं गेलं ते.
हा, जर बिना आंघोळीचं त्याचंच गेला.
हा.
मग त्याला कळायला पाहिजे ना, कशाला थांबायचं लोकांच्या घरी रात्रीचं.
मला काय माहिती, आपलं ते पाणी भरत नव्हतं बाकी राहिलं ऊस.
तुम्ही तर कोणाला घरी घेऊन येते.
आता माझा स्वभाव तसा आहे.
सारा झोपला नाही मला झोपून दिलं.
हा, तुम्ही कोणाला घरी घेऊन येते, ते साराच झोपलं नाही माहिती का?
हो.
मग सारखं हाताला हात लाव, पायाला हात.
मी तरी लवकर येऊन गेलो.
हा.
लवकर येऊन गेलो माझ्यातून तरी.
नाही, बरं झालं तुम्ही लवकर आले, नाही तर अवघडच होतं.
हो का?
हा.
त्याला त्याच्यानंतर कधी बोलायचं नाही घरी आपल्या.
नाही नाही, बोलायचंच नाही आपल्या घरी. तर जा झोपा आता.
चला, झोप आता.